मी अश्विनी जयेश आंबले, प्रभाग क्रमांक तेवीसमधून उमेदवारी करत आहे. मी मागासवर्गीय गटातून ओबीसी महिला गटामधून उमेदवारी करत आहे. अ, दादासाहेब भुसे अ, दादासाहेब भुसेजी श्रीकांतजी शिंदेंनी यांनी विश्वास ठेवून मला ज- शिवसेनेत प्रवेश दिला आणि अ, शिवसेना या पक्षाचे तिकीट मिळवून दिले, त्याबद्दल मी त्यांचे खूप अ, आभार मानते. अ, तसेच आमचे म- मार्गदर्शक, ज्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही अ, अ, हे पॅनल तयार केले आहे, योगेश आप्पा म्हस्के यांचे मी धन्यवाद मानते. अ, आमचं पॅनल हे दोन अ, राष्ट्रवादी आणि दोन अ, शिवसेना अ, स- शिंदे साहेबांच्या गटातून ह्याच्यातून अ, तयार झालेलं आहे. अ, तर अ, राष्ट्रवादीचे रा शारदा सुभाष चव्हाण ह्या एक उमेदवार आहे, त्यांचं घड्याळ हे चिन्ह आहे. अ, दुसरी मी स्वतः अश्विनी जयेश आंबले शिवसेने ज- धनुष्य या गटातून उभी आहे. अ, तिसरे सय्यद अ, अन्सार कासिफ अ, यांचं घड्याळ हे चिन्ह आहे आणि चौथे चौथे योगेश आप्पा अ, म्हस्के यांचं धनुष्य हे चिन्ह आहे. अ, आम्ही अ, ह्या प्रभागामध्ये फिरताना आम्हाला बऱ्याच समस्या जाणवल्या, ज्यां जे आधीच्या नगरसेवकांनी अ, लक्ष दिल्या नव दिले नव्हते. रस्ते आहे, पाणी आहे, कचरा व्यवस्थापन आहे. सर्वच अ, प्रभागामधून अ, त्यांच्या नावाची ओरड आम्ही आता ऐकली आहे. त्यांचा रोष आम्ही आमच्या अंगावर घेतला आहे आणि ते अ, ऐकून घेतलं आहे. आम्ही त्यां सर्व मतदारांना आम्ही आवाहन केलं आहे की तुम्ही आम्हाला निवडून द्या, आम्ही तुमच्या सर्व समस्यांचे निराकरण क- अ, नक्कीच करू. अ, तसेच अ, योगेश आप्पा म्हस्के हे एकनाथ शिंदेजींचे ब- खूप अ, जवळचे असल्यामुळे त्यांनी अ, अ, नगरसेवक नसतानाही तीन कोटीचा निधी आणून अ, आपल्या प्रभागामध्ये बरेच ठिकाणी कामं केले आहेत. अ, एकनाथ शिंदेजी नगर विकास मंत्री असल्यामुळे आपल्याकडेही भरपूर निधी उपलब्ध पुढे जाऊन होऊ शकतो. त्याच्यामुळे सर्व मतदारांना आवाहन आहे की अ, त्यांनी बाहेर यावं आणि मतदार करावं. तसेच माझ्या सासूबाई निलिमा हेमंत आमले ह्याही आधी नगरसेविका होत्या, त्याच्यामुळे मला स्वतःलाही अम, प्रभागाच्या वार्डातल्या समस्यांची जाणीव आहे. त्या त्या नगरसेविका असताना मीही अ, फिरलेली आहे, मलाही अनुभवाची जोड आहे. त्याच्यामुळे सर्वांना आवाहन आहे की आमच्या पॅनलला तुम्ही अ, भरघोस मतांनी निवडून द्यावे. आम्ही तुम्हाला कधीच अ, निराश होऊन देणार नाही आणि एक संधी द्यावी, त्या संधीचं आम्ही नक्कीच सोनं करून दाखवू. अ, आणि अ, आमचं विकास अ, अ, मत निवडून आल्यानंतर आम्ही अ, रस्ते, पाणी, कचरा व्यवस्थापन, अ, भटकी कुत्री अ, यांची नक्कीच काहीतरी सोय लावू आणि नागरिकांच्या समस्या सोडवू सोडू एवढेच.
प्रभाग क्रमांक तेवीसमधून तुम्ही अ, या ठिकाणी उमेदवारी करताय. तुम्ही नगरसेवक न- म्हणून निवडून गेल्यानंतर तुम्ही सांगितलं की अ, रस्ते, रोड, पाणी, लाईट हेच प्रश्न सातत्याने अ, म्हणजे प्रत्येक निवडणूक त्याच्यावरती लढली जाते, ते वेगळं काही घडत नाही आहे. तर तुम्ही वेगळं तुम्ही नगरसेवक म्हणून काय करणार विशेष म्हणून?
तसं म्हणायला पाहिजे तर वेगळं काही घडत नसायला. आमच्या वार्डाचे महापौर असू, आमच्या वार्डाचा कधी महापौर असून सुद्धा आमच्या वार्ड रस्ते, पाणी ह्याच्या व्यतिरिक्त क- अजून काही समस्या नाहीच आहे आमच्या वा- वा- प्रभागामध्ये. त्याच समस्या अजूनही आमच्या प्रभागामध्ये आहेत. म्हणजे आमच्या अ, वार्डामध्ये सुधारणाच झालेली नाही. तेच सांगण्यासाठी मी सांगते की मतदारांनी बाहेर यावं, अ, सकाळी लवकरात लवकर मतदान करावं आणि आपल्या मतदानाचा हक्क बजावून आम्हाला आमच्या पॅनलला निवडून द्यावे.
तुम्ही पाहताय की अ, भाजपचं जे महायुती सरकार आता सत्तेमध्ये आहे, त्यांनी लाड लाडकी बहीण योजना ही खूप महाराष्ट्रामध्ये फेमस झाली आणि काही महिलांना पैसे येत आहेत तर काही काही महिलांना पैसे येत नाही. तर ज्यांच्या के वाय सी राहिलेले आहेत त्यांना पैसे येत नाही. तुम्ही असं काही कॅम्पेन राबवलं होतं की याच्या मा मागे का त्यांना त्यांच्या अकाउंटवरती पैसे जमा होतील म्हणून? त्यानंतर तुमच्या प्रभाग क्रमांक तेवीसमध्ये ज्या महिलांसाठी जे स- तुम्ही महिलांचं प्रतिनिधित्व म्हणून उमेदवारी करताय, तर महिलांसाठी तुम्ही विशेष न- नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर कोणते अ, पाच काम हाती घेणार पहिले म्हणजे?
अ, महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी आपण महिलांचे बचत गट अ, सुरू आधीच केलेले आहेत. त्याच्यातूनही त्यांना रोजगार उपलब्ध करून देऊ, जेणेकरून अ, त्या स्वतःच्या पायावर उभं राहतील, त्यांचे कलागुण बाहेर येतील, त्या घराच्या बाहेर पडून त्यांचे कलागुण बाहेर यायला पाहिजे.
हं.
अशा रीतीने आपण नक्कीच काहीतरी अ, प्रयत्न अ, करू. त्यांना त्यांच्यासाठी शिबिरं शिबिरं राबवले आधीही आपण लाभ राबवलेली होती, आता अ, पर पुन्हा सुरू करू.
महाराष्ट्र शासन तसेच केंद्र सरकार C M G P, F M G P अशा उद्योग अ, निर्मितीसाठी योजना राबवतो. त्याच्यामध्ये पस्तीस टक्के सबसिडी महिलांना उद्योग अ, न- व्यवसाय स्टार्टअप करण्यासाठी अ, होतं. तर तुम्ही असं काही प्रोजेक्ट प्रोजेक्ट तुमच्या वार्ड क्रमांकमध्ये, प्रभाग क्रमांकमध्ये तेवीसमध्ये राबवणार?
पहिलं आपण महिला सशक्तीकरण करू, जेणेकरून महिला बाहेर पडतील, महिलांना एक मा आर्थिक सामाजिक अ, ओळख निर्माण होईल त्यांची, त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स येईल की त्या बाहेर येतील आणि स्वतःचं स्वतः काही निर्णय करून काही क- करू शकतील बाहेर. त्याच्यावरच आपला जास्त भर राहणार आहे. अ, हां.
अ, पंधरा तारखेला मतदानाच्या दिवशी.
अ, आता येत्या पंधरा तारखेला गुरुवारी अ, मतदानाला सर्व मतदार मतदारांनी लवकरात लवकर बाहेर येऊन मतदान करावे. मी स्वतः अश्विनी जयेश आमले अ, धनुष्य या चिन्हावर अ, म- निवडणूक लढत आहे आणि आमचं पॅनल आहे अ, दोन धनुष्य दोन घड्याळ या चिन्हावर अ, ब- बटन दाबून आम्हाला आमच्या पॅनलला प्रचंड बहुमतांनी अ, यश मिळवून द्यावे हे मी मतदारांना आवाहन करते. धन्यवाद.
धनुष्यबाण खींच के तान, धनुष्यबाण खींच के तान, धनुष्यबाण tick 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 खींच के तान, खींच के तान, टिक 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 घड्याळ.
खींच के तान, tick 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 घड्याळ घड्याळ, tick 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 घड्याळ घड्याळ, धनुष्यबाण आमले ताई आगे बढ़ो, आमले ताई आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.